तुम्ही विचार करताय तसं काही नाही आहे.
अच्छा.
शेवटी आमचा अजेंडा काय आहे? सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणणं, या राज्याला पुढं नेणं, या राज्याचा विकास करणं. आणि ladaki bahin yojana, अरे सगळे लोक विरोधक म्हणतात, विरोधी पक्षाचे ladaki bahin yojana बंद होईल, पण मी नेहमी सांगतो, आम्ही सुरू केलेली ladaki bahin yojana कधीच बंद होणार नाही, कारण आम्ही त्याचा पूर्णपणे प्रोव्हिजन केलेलं आहे.
पण बंद जरी होणार नसली,
ज्या योजना आम्ही त्यावेळेस घोषणा केलेल्या आहेत, आमचं प्रिंटिंग मिस्टेक सरकार नाही आहे, पण आम्ही टप्प्याटप्प्याने आम्ही सगळं करू.
अच्छा, पण ह्या जरी बंद, पण त्याच्यात काही अजून थोडे फेरबदल होतील का? त्याच्यामध्ये काही अधिक एम्पॉवरमेंटचे काही महिलांसाठीचे काही वेगळे संदर्भ येऊ शकतील का? म्हणजे ही जी योजना आहे त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी.
महिलांना सक्षम करणं, आता तुम्हाला मी सांगतो बघा, 1,500 रुपये म्हणजे जास्ती नाही आहेत, परंतु काही महिलांनी 10 लोक महिलांनी एकत्र, 10 बहिणी एकत्र आल्या, 300 लोक एकत्र आले, क्रेडिट सोसायटी केली. म्हणजे या पैशामध्ये, हा पैसा शेवटी मार्केटमध्येच येतोय, आपल्या सिस्टीममध्ये येतोय. आणि त्याचबरोबर फक्त 1500 रुपये देऊन सरकार थांबत नाही, त्यांचं सक्षमीकरण करणं, त्यांना आत्मनिर्भर करणं, त्यांना आत्मसन्मान. आता हे 1500 रुपये त्यांच्या खात्यात जमा होतात. आता त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळालं, स्वतःच्या सहीने पैसे काढण्याचं, ही मोठी गोष्ट आहे.
हो.
आणि आणखी त्यांना अनेक योजना आहेत आमच्याकडे, त्या योजनांमधून देखील महिलांना कसं, महिला बचत गटाच्या माध्यमातून आम्ही रिव्हॉल्विंग फंड वाढवला, त्यांना काही महिला बचत गटांना कामं देत आहेत, कामं मिळत आहेत, त्यामधून महिला सक्षम होतील आणि स्वतःच्या पायावर उभ्या राहतील.
सर,
काम आम्ही अनेक योजना केलेल्या आहेत.
सरकार चालवताना संवाद खूप महत्वाचा असतो आणि दिल्ली आणि मुंबईचा संवाद तुमच्या काळामध्ये आपण बघितला, ते ट्युनिंग सगळ्यांनी बघितलं. दिल्लीतल्या नेतृत्वाचा तुमच्याबद्दलचा विश्वास तोही बघितला, पण संघासोबतचं तुमचं ट्युनिंग कसं आहे, तुमचं नातं कसं आहे?
मी आज जो कार्यक्रम होता तो संघाचाच होता.
कुठलं वाराणसीचं?
ते शास्त्र संग्रहालय आणि संशोधन केंद्र जे आहे, जे आपले मी मगाशी सांगितलं ना, पुरातन जे ग्रंथ आहेत, दुर्मिळ ग्रंथ आहेत, ते आता नष्ट होत चाललेत. त्याचं डिजिटायझेशन करायचं आहे आणि ती सुरुवात आहे. आणि नंतर आता दुसरं सेंटर ठाण्यात आमचं प्राच्यविद्या बेडीकरांचं आहे, तिथे आपण करतोय. त्यामुळे संघ म्हणजे RSS जे आहे, हे जेव्हा आपत्ती येते, संकट येतं, मी यापूर्वी पण बोलणार, आपदा येते, त्यावेळेस जसा शिवसैनिक धावून जातो तसे ते लोक धावून जातात मदतीला. देशभक्त आणि राष्ट्रभक्त संघटना आहे ती. आता अहमदाबादमध्ये विमान अपघात झाला त्यावेळेस आपण पाहिलं संघाची लोक, पण जेव्हा कुठलं PFI एक देशद्रोही संगठन, त्याच्याबरोबर तुम्ही RSSची तुलना कराल तर ते अतिशय दुर्दैवी आहे.
एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा हाच आहे.
आणि त्या त्या वेळेस मी बोललेलो आहे, जे चांगलं काम करतात त्यांच्याबद्दल बाळासाहेबांनी सांगितलंय मोकळेपणाने त्यांचं वाह वाह करा, चांगल्याला चांगलं म्हणा, त्याला मोठं मन लागतं, कद्रूपणा चालत नाही.
मला वाटतं तुम्ही पण काही शिकलाय, टोमणे द्यायला वगैरे तुम्ही शिकलाय.
टोमणे नाही, टोमणे सेना आमची नाही, आमचे शिवसेना आहेत, टोमणे सेना.
हा टोमणा नव्हता, हा टोमणा नव्हता. तुम्ही थेट
ठोसा ठोसा ठोसा.
<laughs>
अतिशय स्पष्टपणे आणि अतिशय परखडपणे सहजतेने बोलणारी व्यक्ती. खरंच खऱ्या अर्थानं eknath shinde यांचं नाव ज्यावेळेला आपल्या समोर येतं त्यावेळेला आपल्याला स्पष्ट दिसतं की सतत आणि सातत्यानं मेहनत करणारी एक व्यक्ती आहे. नेता तर ते आहेतच, त्यांच्यासोबत ते त्यांनी आतापर्यंतचे सार्थ करून दाखवलेलं आहे. शिवसेनेला ज्या पद्धतीनं त्यांनी यश मिळवून दिलेलं आहे गेल्या काही काळामध्ये, ते यश सुद्धा तेवढंच बोलकं आहे. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा हाच आहे की eknath shinde यांची स्पर्धा ही 24 तासाची असते. eknath shinde यांची अशी स्पर्धा करताना कुठल्याही महाराष्ट्रातल्या नेत्याला 24 तास द्यावे लागतील तरच या व्यक्तीची स्पर्धा केली जाऊ शकते. इतकं अहोरात्र काम करणारी व्यक्ती आहे. पण सगळ्यात महत्वाचा त्यातला मुद्दा आजचा तोच आहे की त्यांनी आज स्पष्ट सांगितलंय की समृद्ध महाराष्ट्र हे त्यांचं स्वप्न आहे. येणाऱ्या काळामध्ये हा समृद्ध महाराष्ट्र आम्हाला दिसेल आणि तेवढाच अधिकाधिक समृद्ध होत राहील याची आम्हाला तुम्हाला म्हणजे तुम्हाला शुभेच्छा आहेत, आम्हाला अपेक्षा आहेत.
नाही, बिलकुल दिसेल. कारण आता बघा, आज जे आम्ही रोज दररोज, आता 6 महिने दुसरी इनिंग सुरू झाली आमची, 100 दिवसाचा प्रोग्राम कृती आराखडा मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला. 100 दिवसामध्ये म्हणजे आमचं संकल्पना काय की गावातला तालुक्यातला माणूस इथे मंत्रालयात त्याला यावं लागू नये, त्याचं का काम जिल्हा लेवलला झालं पाहिजे, जिल्हाधिकारी कार्यालयातून झालं पाहिजे. हा 100 दिवसाचा प्रोग्राम, त्या डिटेलमध्ये मी जात नाही. आता 150 दिवसात त्याच्यात देखील चांगलं काम केलं अधिकाऱ्यांनी. आता 150 दिवसाचा कृती आराखडा मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलाय. आणि दररोज आम्ही जे निर्णय घेतोय मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली ते 100% म्हणजे महाराष्ट्राला समृद्ध करण्यासारखेच आहेत. दावोसचं तुम्हाला उदाहरण देईन मी.
बस.
मी मुख्यमंत्री असताना आणि आता जेव्हा देवेंद्रजी दावोसला गेले मुख्यमंत्री म्हणून, 20 लाख कोटी टोटल चे करारनामे केले. नुसते करारनामे नाही तर त्याच्यामध्ये कन्व्हर्जन 70 to 80% झालं.
72, बरोबर.
ते कागदावर राहिले नाहीत.
हां,
आणि पुढच्या काळामध्ये जवळपास इन्व्हेस्टमेंट जी आहे, आता 20 लाख 10 लाख कोटीची कामं इन्फ्रास्ट्रक्चरची सुरू आहेत. पुढच्या काळामध्ये 40 लाख कोटीचं इन्व्हेस्टमेंट होईल आणि लाखो लोकांना, 40-50 लाख लोकांना रोजगारही मिळेल. हे आमचं काम आहे. त्यामुळे या सगळ्या ज्या राज्याचं इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधा ज्या राज्यात मोठ्या प्रमाणावर आपण करतो त्यावेळेस त्याच्यावर अलाइड छोट्या छोट्या इंडस्ट्री मोठ्या प्रमाणावर डिपेंड असतात आणि त्यामुळे पायाभूत सुविधा ज्या राज्यामध्ये सगळ्यात जास्त देशामध्ये आपल्याकडे आहेत, महाराष्ट्रामध्ये नंबर 1 आहे, GDPमध्ये नंबर 1 आहे, फॉरेन डिरेक्ट इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण नंबर 1 आहे, स्टार्टअपमध्ये नंबर 1 आहे. हे सगळं जे आहे आज महाराष्ट्र नंबर 1ला आहे. आणि आपलं जे गोल आहे मोदीजींचा जे 5 ट्रिलियन डॉलरचं आणि जे 3 नंबरवर आपल्याला आणण्यात, त्यामध्ये महाराष्ट्राचा मोठा रोल असणार आहे. महाराष्ट्र त्याच्यामध्ये मोठा रोल प्ले करणार आहे आणि मला खात्री आहे की देवेंद्रजी आणि आम्ही, आमची जी टीम आहे ही टीम हा गोल अचीव करेलच.
सर, शिवसैनिक ते मुख्यमंत्री ते आत्ता उपमुख्यमंत्री, या सगळ्या काळात अनेक पदं आली.
एकच मिनिट मी सांगतो फक्त.
हा,
माझ्याकडे नगरविकास खातं होतंच, पण आता गृहनिर्माण खातं आहे. आम्ही नवीन हाऊसिंग पॉलिसी केलेली आहे. मला समाधान आहे, दोन्ही डिपार्टमेंट एकत्र असल्यामुळे सगळ्यात मोठं स्वप्न घराचं असतं आणि नवीन पॉलिसीमध्ये परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं, नोकरदार आपल्या लाडक्या बहिणींसाठी घरं, स्टुडंट हॉस्टेलसाठी घरं, गिरणी कामगारांसाठी घरं, अगदी हा मुंबईतला डबेवाला आहे त्याचाही विचार आम्ही केलेला आहे. आणि त्यामुळे या पॉलिसीमध्ये आता जे काय हेलपाटे घालायला लागत होते ते सगळे कमी होईल. ही सगळी जी काय प्रक्रिया आम्ही थोडी शॉर्टकट करतोय आणि नवीन गृहनिर्माण धोरण या राज्याला एक वरदान ठरेल, हेही मी या ठिकाणी सांगतो.
एक शिवसैनिक ते मुख्यमंत्री, आत्ताचे तुम्ही उपमुख्यमंत्री, या काळात अनेक पदं आली आणि बदलली सुद्धा, पण एक गोष्ट बदलली नाही, ते म्हणजे तुमच्यातला कार्यकर्ता. आम्ही ऑपरेशन सिंदूरच्या नंतरची परिस्थिती तिथं जी झाली, पहलगाम नंतर सुद्धा तुम्ही तिथं उपमुख्यमंत्री असताना सुद्धा गेलात. वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा सातत्यानं तुमच्या गोष्टी येत राहतात की लोकांना मदत करण्याच्या संदर्भातलं हे इन्स्पिरेशन नेमकं काय आहे? ही वैद्यकीय लोकांना, राजकारणामध्ये सगळेच आहेत, पण राजकारणात राहून सुद्धा आपण ह्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये चांगलं लोकांना मदत करावी, ही इन्स्पिरेशन काय?
हे खरं म्हणजे मला सुरुवातीपासून ते रक्तामध्ये असावं लागतं. कार्यकर्ता म्हणून असं आपण काही आर्टिफिशियल तयार होऊ शकत नाही, त्याला नैसर्गिक आणि DNAत असावं लागतं. कार्यकर्ता हा पक्षाला मोठा करत असतो, नेत्याला मोठं करत असतो. आणि वैद्यकीय क्षेत्रात जर आपण पाहिलं तर मी जेव्हा मुख्यमंत्री होतो, मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये पूर्वीच्या सरकारमध्ये मी काही टीका करत नाही, पण 2.5 वर्षात 3 कोटी मुख्यमंत्री सहायता निधीतून खर्च झाले होते. पण मी मुख्यमंत्री असताना जवळपास 360 कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीतून हजारो लोकांना आपण दिले.
त्यामुळे शेवटी कसं आहे, कार्यकर्ता हा कार्यकर्ताच आहे. मी सगळ्यांना सांगतो, तुम्ही कितीही मोठे व्हा पण तुमच्यातला कार्यकर्ता जिवंत ठेवा.
आणि त्याला हलक्यात घेऊ नका.
त्याला हलक्यात घेतलं ते काय होतं माहित आहे तुम्हाला.
खूप खूप धन्यवाद. आणि एक गोष्ट आहे की तुमच्यातला हा कार्यकर्ता कधी थांबणार सुद्धा नाहीये आणि महाराष्ट्रानं त्या कार्यकर्त्याचं सगळं रूप बघितलेलं आहे, राज्याचे प्रमुख म्हणून सुद्धा असताना सुद्धा. तर एक इन्फ्रामॅन ते अशा अनेक ओळखींनी तुम्हाला महाराष्ट्र ओळखला जातो. भविष्याच्या सगळ्या तुमच्या वाटचालीसाठी सुद्धा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. महाराष्ट्राचं नंबर 1 न्यूज चॅनल news18 lokmatवर आपण आलात, सविस्तरपणे सगळ्या मन मोकळ्या गोष्टी सांगितल्या, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.